राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये पुढील पाच दिवस पावसाचा जोर, हवामान विभागाने दिला ऑरेंज अलर्ट. महाराष्ट्रामध्ये पुढील पाच दिवस पावसाचा जोर असणार आहे. राज्यातील काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, महसूल मंत्री बावनकुळे यांचं विधान पाहायला मिळत आहे. धनदांडग्यांना कर्जमाफीची गरज नाही, मात्र गरजू शेतकऱ्यांची आता लवकरच कर्जमाफी होण्याची दाट शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पंचवीस कोटी रुपये जमा. प्रधानमंत्री पीक विमा योजना नऊ महिने करावी लागली होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून विचारला जात होता. मात्र नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. सध्या तरी यामध्ये आता गंगापूर तालुक्यातील एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंचवीस कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पावसाळी अधिवेशन तीस जून पासून अठरा जुलैपर्यंत, शक्तीपीठ हिंदी सक्तीवरून वातावरण तापणार, तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात असल्याचे पाहायला मिळत आहे. आता अधिवेशन सुरू होणार. शेतकऱ्यांविरोधी बोललो नाही, परंतु विषय शेतकऱ्यांचा असेल तर हजार वेळा माफी मागायला तयार, आमदार लोणीकर यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावर आता आमदार लोणीकर यांची माफी. खरीपातील खरीप पेरण्या रखडल्या, आतापर्यंत एकोणचाळीस टक्केच पेरण्या पूर्ण. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता पावसाअभावी पेरण्या रखडल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. फार्मर आयडीकडे दुर्लक्ष केल्यास योजनांपासून शेतकरी राहणार वंचित. शेतकऱ्यांना वारंवार फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ हा मिळेल. खानदेशामध्ये केळी आवकेमध्ये सतत होत आहे घट. खानदेशामध्ये दर अस्थिर, सरासरी एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल केळीला आहे दर. शेतकऱ्यांना बोगस बियाणाचा फटका, चौकशीची मागणी, आंदोलनाचा अन्यथा आहे इशारा. वितरित केलेले बियाणे बुरशीग्रस्त असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. रिमझिम पावसामुळे कोवळ्या पिकांना मिळाले जीवनदान, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अनेक ठिकाणी आता पावसाला सुरुवात झाली आहे.
अकोला वाशिम जिल्ह्यातील अनेक मंडळामध्ये अतिवृष्टी. गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आता अनेक भागामध्ये पावसाने हजेरी लावली असून शेतकऱ्यांचे काहीसे नुकसान. कृषी विभागाचा स्टॉक फक्त कागदावरच का? शेतकऱ्यांना खते नाही, खरीप हंगामामध्ये मोठा धोका. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी विभागाचा स्टॉक फक्त कागदावरच का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना खताची टंचाई. पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सोयाबीन उत्पादकांना दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी रुपये तर तूर उत्पादक शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपये अशी रक्कम ही परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यामध्ये आली होती. त्यानुसार परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असून अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र. पीक कापणी प्रात्यक्षिक प्रयोगावरच ठरणार नुकसान भरपाई. राज्य सरकारने पंतप्रधान कृषी विमा योजनेमध्ये आता मोठे बदल केले असून नुकसान भरपाईसाठी पूर्वीचे निश निकष आता रद्द करण्यामध्ये आले असल्यामुळे आता पीक कापणी प्रात्यक्षिक प्रयोगावरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर देखील पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद. पीक विम्यातील बनावटगिरी आता थांबणार. काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्ष लाभ नाही. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. पीक विम्यातील बनावटगिरी आता थांबवण्यामध्ये येणार आहे. जे शेतकरी बोगसगिरी किंवा बनावटगिरी करत आहेत अशा शेतकऱ्यांना आता पाच वर्ष पीक विम्याचा लाभ मिळणार नाही, अशी देखील माहिती या ठिकाणी समोर येत आहे. समाधानकारक पावसाने आता शेतकरी वर्ग सुखावला. पावसाची प्रतीक्षा संपली, शेतकामांची लगबग वाढली. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली असल्यामुळे शेतकरी वर्ग काहीसा सुखावला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीक विमा सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी, ई पीक पाहणी आहे बंधनकारक. एकतीस जुलैपूर्वी अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक विमा सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी आणि ई पीक पाहणी करणे शेतकऱ्यांसाठी बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असे प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचे त्यांनी यावेळी आता शेतकऱ्यांना ग्वाही दिली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. याच पार्श्वभूमीवर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता कर्जमाफी संदर्भामध्ये मोठं वक्तव्य केलं आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील आता कर्जमाफी गर कर्जमाफीची गरज आहे. कर्जमाफी कधी होईल असा देखील शेतकऱ्यांमधून या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यातच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी केली जाईल असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले असल्यामुळे आता कर्जमाफी लवकरच होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. पीक विमा योजना एकतीस जुलै डेडलाईन, एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करून सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना यंदाच्या खरीप हंगामापासून लागू करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना एक जुलैपासून एकतीस जुलैपर्यंत आता पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. शेतमालाच्या बाजारमूल्य निश्चितीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेजिंग डेस्कची स्थापन करणार, शेतकऱ्यांचा अधिक फायदा होणार. शेतमालाच्या बाजारमूल्य निश्चितीसाठी आता हेजिंग डेस्कची स्थापना करण्यामध्ये येणार आहे. मराठवाड्यातील सत्तावन्न मंडळामध्ये अतिवृष्टी. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड व हिंगोली या चार जिल्ह्यामध्ये तब्बल सत्तावन्न मंडळामध्ये चोवीस तासामध्ये अतिवृष्टी झाली असल्याचे चित्र. पीएम किसान योजनेसंदर्भामध्ये मोठी बातमी, अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेच्या आता आगामी हप्त्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. सोबतच आधार कार्ड बँक खात्याशी जर लिंक नसेल तर तात्काळ आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. धनदांडग्यांना कर्जमाफीची गरज नाही. शेतकरी खरंच अडचणीमध्ये असेल तर त्याच्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. अलीकडेच प्रहारचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी उपोषण केलं. त्यांच्या उपोषणानंतर राज्य सरकारने कर्जमाफीसाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली असल्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा. शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या तालुक्यातील शेतकऱ्यांना सदो सदोतीस कोटी रुपये, जिंतूर या ठिकाणी चोपन्न कोटी रुपये, मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना सव्वीस कोटी रुपये, पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी रुपये, परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी रुपये, पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी रुपये, पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना चौतीस कोटी रुपये, सेलू या ठिकाणी पस्तीस कोटी रुपये आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना तीस कोटी रुपये अशा प्रकारे निधीचे वाटप आता सुरू झाले आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी पुढे पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. सोयाबीनचा पीक विमा भरताना शेतकऱ्यांना भरावे लागणार आता प्रति हेक्टरी एक हजार रुपये, तर कांद्यासाठी भरावे लागणार सहाशे ऐंशी रुपये, तुरीसाठी सातशे चौवेचाळीस रुपये, मूगसाठी सत्तर रुपये, उडदासाठी पाचशे रुपये, माकासाठी पाचशे चाळीस रुपये, भुईमुगसाठी पंच्याण्णव रुपये, ज्वारीसाठी सत्तर रुपये, बाजरीसाठी शहात्तर रुपये अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना पीक विमा हप्त्यापोटी पैसे भरावे लागणार आहेत. सिंचन विहिरीचे बारा कोटींचे अनुदान रखडले. लाभार्थी शेतकऱ्यांच्या पंचायत समितीमध्ये चक्रा पाहायला मिळत आहेत. उमर उमरखेड या ठिकाणी चित्र आहे. नरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरी मंजूर झाल्या असल्या तरी अजूनपर्यंत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा करण्यामध्ये आलेली नाही. पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी एकूण तीन हजार आठशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई ही मंजूर झाली होती. त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले असून अजून साधारणतः चारशे ते साडेचारशे कोटी रुपयांचा निधी हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, म्हणजेच की पात्र असून ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून साधारणतः चारशे ते साडेचारशे कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा हा मिळणार आहे. पोकराच्या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीसाठी एक कोटी रुपयांचा निधी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी आता वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणी करून घ्या, अन्यथा फळ पीक विमा अर्ज होईल रद्द. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. फळ पीक विमा योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे, अन्यथा अर्ज देखील रद्द हा होऊ शकतो. पीक कापणी प्रात्यक्षिक प्रयोगावरच ठरणार आहे नुकसान भरपाई. राज्य सरकारने पंतप्रधान कृषी विमा योजनेमध्ये मोठे बदल केले असून नुकसान भरपाईसाठी पूर्वीचे निकष आता रद्द केले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना आता बंद झाली असून सुधारित पीक विमा योजना राज्यामध्ये आता या खरीप हंगामापासून लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असला तरी याबद्दल आता शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. मराठवाडा विदर्भामध्ये एकशे पंच्याण्णव मंडळामध्ये अतिवृष्टी. कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाचा जोर ओसरला असल्यास देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. कोकण, पश्चिम मध्य महाराष्ट्रानंतर मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाला आता सुरुवात झाली आहे. आता मराठवाडा आणि विदर्भामध्ये एकशे पंच्याण्णव मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असल्याचे चित्र आहे.
जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धेसाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या, हॉर्टिकल हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनची केंद्राकडे सध्या मागणी पाहायला मिळत आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धेसाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्याची आता केंद्र सरकारकडे मागणी करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, हिंगोलीमध्ये पावसाचा कहर, पिकांचे झाले मोठे नुकसान. जोरदार पाऊस, पिकांचं प्रचंड नुकसान झालं असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता पावसाने चांगलीच हजेरी लावली असून आता अतिवृष्टी होत असल्याचे चित्र आहे. हिंगोलीमध्ये पावसाच्या कहरामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील, जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. फक्त चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आता धन्यवाद.